कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे सोशल मीडिया लाईक फॉलो आणि करा गुहागर मधील सभेत आमदार भास्कर जाधव यांनी माजी मंत्री रामदास कदम यांच्यावर जबरदस्त शब्दबाण सोडले प्रमुख कार्यकर्त्यांच्या पक्षांतराच्या पार्श्वभूमीवर चिडलेल्या जाधवांनी सभा गाजवली आहे रामदास कदम यांना या निमित्तानं भास्कर जाधव यांनी नवं नाव देखील दिलंय पाहुयात आणि मग बाय माझी ती आमची बाई गेली कोणाला भेटायला हा बरोबर आहे कोणाला तरी माहिती आहे कोणाला को गेली भेटायला अरे कोणाला भेटायला गेली कोण रामदास हा बांबू ना आता बांबूला नाही म्हणायचं आता हा <laughs> जरा <laughs> कंटाळ जरा सेशवे से तुमच्या अंगात आता रामदास कदम नाही आता बामदास बरोबर आहे का नाही मी त्या रामदास कदंबा तर फार काही बोलत नाही मुर्का मूर्ख आहे मूर्ख म्हणजे मूर्ख आहे तो येडाच आहे या ये डोक्यावर परिणाम झालाय माहिती आहे का नाही तुम्हाला रोज सकाळ संध्याकाळ त्या उद्धव साहेबांना इथे घाणेड बोलत असतो रे लाज वाटते काय तुला बत्तीस वर्ष तू आमदार झालास बरोबर आहे ना कोणामुळे झालास उठसूट योगेश दादाला संपवायचं आईला हात आपल्या पोरला संपवतो या लक्षात ठेवा सकाळ संध्याकाळ योगेश दादाला संपवलं योग अरे काय दोन वेळा आमदार झाला मंत्री झाला भाषण तेच आणि काय म्हणतो भास्कर जाधव माझ्या पाया पडला मी म्हटलं मला तिकीट दे आईला ज्याच तोंड बघायचं नाही त्याची मी बघायला जाईन काय आता काय ते तुम्ही समजून घ्या बरोबर आहे ज रामदास प्रधान आई कोटे सोयीचा तू कोण बोला तो कोटेश्वरी तुझ्या ग्रामदैवत आहे उभा राहा मी तर तुझ्या कधी पाया पडलोच नाही करता पण सचिन हा रामदास कदम माझ्या दोन वेळा पाया पडला <laughs> दोन वेळा खाजगी झालेलं कधी सांगायचं नसतं पण ते गमऱ्यानुसार सांगायला लागतं सिद्धार्थ गमरी प्रमोद पालशेतकर तू आहेस ना सांगायचं असतं हा रामदास कदम दोन हजार नऊ ते चौदा राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता होती तेव्हा हा मला रोल भेटायला याचा सरपंच तुम्ही हे हा बाहेर बोलतो त्याच्यावर जाऊ नका आता काही छमछम बंद झाल्यामुळे तो वेडा आहे म्हणून हा मला आला मी किंमत द्यायचो नाही जीवात एक दिवस आला माझे पाय धरला लॉबीत अधिवेशन चालू असताना मुळे पाहून म्हणून कोटेश्वरीच्या जेवळात ये तुला विचारतो आणि माझे पाय धरला त्याची स्टाईल आहे पायच्या पाहिजे प्रत्येकाची खोलीत नेतो बेटकरना पण माहिती आहे समोर गुरगुरतो पण गपचू आतमध्ये बोलवतो पाय धरतो भेट करून तेवढा खर्च करा खर्च करा सभेचा खर्च करा केला आतमध्ये पाय धरतो प्रत्येकाचे कोणाचे जाऊन आतमध्ये पाय धरणार बाहेर असा दरकाळी फोडणार काय विचार नाही हा वाघ मी याला वाघ काढला बिबट येतो आणि <laughs> माझ्या पाय धरला मला सांगितलं मला विरोध करू नकोस सुभाष मोहिते तुमचा स्वभाव मला का आवडतो तो मी सांगतो तुम्हाला मला सांगितलं ना अरुणादाई तुम्ही या मूर्खाबरोबर काम उगाच चक्की जाऊ खरं सांगायला गेलं तर पण तुम्ही बाळासाहेबांबरोबर केलं ह्याच्याबरोबर नव्हे आणि म्हणून मला सांगितलं मला विरोध करू नको तुझ्या पाया पडतो बोलो का मी राष्ट्रवादी देतोय या मला काय फरक पडतोय मी मंत्री होतो मला काय फरक पडतोय या नाही नाही मला राज्यमंत्री देत आहेत पण मी कॅबिनेट मंत्री मग मागतोय आणि मला म्हणतात तुला कसलं कॅबिनेट मंत्री म्हणजे बघा रामदास भाई, भाई था था मी असं बोललो रामदास भाई भास्कर जाधव कोणाच्या सावलीला घाबरत नाही तुझ्या नशिबात असेल तुला मिळेल माझ्या नशिबात असलं मला मिळेल मी कोणाला विरोध केलेला नाही आणि मी कोणाला विरोध करणार नाही तू माझ्या पाया पडलास मी नाही तुझ्या पडलो दुसरं नागपूरचं अधिवेशन होत नागपूरचं अधिवेशन होत आणि सहज मला ह्यांनी भेटायला बोलवा मी गेलो <laughs> तिथलं बाकीचं काय सांगत नाही तेवढं फक्त थोडं पाया पडायचं तेवढंच सांगतो का बाकीचं सांगू अरे तिथं मला आतमध्ये नाही आणि हा बांबला व्याज अरे झालं काय सारखं अरे झालं काय बंगाली बाबा याच्या अंगात आलं ना काय हा बंगाली बाबा माहिती आहे का ना बंगाली बाबा म्हटल्याच्या हंगात आलं काय आता का माझं झालं आता माझं संपलं माझ्या संभावा मी तुमच्या पदरात टाकतोय तू माझ्या पाया पडलास मी तुझ्या हो। पाया पडलो तू माझ्या पाया पडलास खर तर खाजगीतल्या गोष्टी बोलायच्या नसतात पण तुम्ही जेव्हा चार चार वेळा बोलता तेव्हा एकदा कधी आम्हाला बोलावं लागतं तू माझ्या पाया पडलास लाज वाटली पाहिजे तुम्हाला तुमच्या बारवर परवाच्या दिवशी रेर पडली रामदास कदम तुम्ही मुलाखत काय दिली तीस वर्षापासून हा बार माझ्या पत्नीच्या हो नावावर आहे आणि आम्ही आत्ता बंद तो केला तीस वर्षामध्ये तू पण ग्रह राज्यमंत्री होतास गेल्या वर्षी तुझा मुलगा पण ग्रह राज्यमंत्री झाला आणि तुझा छमछम बार तुला बंद करावासा वाटला नाही अरे बायकांच्यावर पैसे उडवून नाचणाऱ्यांना काय म्हणतात नाही काय म्हणतात हे पैसे कमवलेले कसले म्हणतात भडवेगिरीची म्हणतात ना बरोबर आहे ना हे भडवेगिरीचे पैसे ज्यांनी कमवले त्यांच्या पाया पडायला जाता तुम्ही भास्कर जो मरेल पण ह्यांच्या पाया पडणार नाही लक्षात ठेवा मी काय शिकवतोय मला तुम्ही काय माझ्यावर बोलू शकता मी गप्प आहे म्हणून मी गप्प आहे म्हणून आणि म्हणून या अशा लोकांकडनं काय अपेक्षा ठेवायचा हा विचार तुम्ही करा गुहागर मध्ये झालेल्या जाहीर सभेत आमदार भास्कर जाधव यांनी पुन्हा एकदा आपली आक्रमक शैली दाखवत विरोधकांवर जोरदार हल्ला चढवलाय या स्फोटक भाषणामुळे सभागृहात एकच जल्लोष उसळला तर जाधवांच्या विधानांमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना जोरदार उधाण आलंय चार वर्षापर्यंत मी आहे आणि तुम्हाला माहितीये माझ्या विरोधात जातो त्याचा कसा बाप मी वर्ण हल्ला काढतो तो परवानच्या दिवशी बघितलं ना मध्ये का नाही बघितलं अध्यक्षाला कोण बोलत काय अरे अध्यक्षांना विधानसभेच्या कोण बोलतो काय मग तुमचा भास्कर का नाही बोलला बोलला का नाही बोलला ना <laughs> <laughs> आणि तुम्हाला आताच सांगतो सरकार लवकर आपलं येणार मंत्री पण आणि मंत्री नाही झालो तर येत्या पावसाळी दिवशी आपल्या हिवाळी या दिवशी म्हणजे नागपूरमध्ये विरोधी पक्षनेता म्हणून मी होणार आहे आपल्याला कोणी तुम्ही आयला ही घोटणार इकडनं घोटणार इकडनं घोषणा व्हायला पाहिजेत बाबूराव गप्पा बसा द्या माझ्या वाढीला बोला छत्रपती शिवाजी महाराज की अरे बाबूराव तुम्ही का बसा मला महिला बघू दे माझ्या काय करतात त्या बोला छत्रपती शिवाजी महाराज की उद्धव साहेब तू माझ्या वाढ उद्धव सर तू आगे बर शहब जय हिंद जय महाराष्ट्र